महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी भारतावर लादलेल्या टेरिफवरून म्हणजे आयात करावरून देशातलं वातावरण ढवळून निघालंय. एकीकडे पंतप्रधान Narendra Modi हे ट्रम्प आपले खास मित्र असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न करतात. गुजरातमध्ये त्यांनी नमस्ते ट्रम्प हा कार्यक्रम केला. अमेरिकेत जाऊन अबकी बार ट्रम्प सरकार अशी घोषणा दिली. मात्र पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानवर हल्ला केला. दोन देशामधलं हे युद्ध आपण थांबवल्याचा दावा ट्रम्प यांनी केला, अनेक वेळा केला. परंतु ट्रम्प यांचं नाव घेऊन त्यांचा निषेध करण्याचं धाडस पंतप्रधान Narendra Modi यांनी संसदेत किंवा ना बाहेर सुद्धा दाखवलं नाही. याच दरम्यानच्या काळात ट्रम्प यांनी टेरिफची घोषणा केलेली आहे. नेमकं हे टेरिफचं प्रकरण काय आहे आणि त्याचे भारतावर नेमके काय परिणाम होणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये ट्रम्प यांनी भारतावर सव्वीस टक्के टेरिफ जाहीर केलं होतं, जे नव्वद दिवसांसाठी स्थगित केलं गेलं. त्याचप्रमाणे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून लागू होणाऱ्या पंचवीस टक्के टेरिफची घोषणा जुलै दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे गेल्याच महिन्यात झाली, ज्यामध्ये रशियाशी सुरू असलेल्या व्यापारामुळे दंडात्मक टेरिफचा उल्लेख होता. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ट्रम्प यांनी भारतावर पंचवीस टक्के अतिरिक्त टेरिफ लादलं, त्यामुळं एकूण टेरिफ म्हणजे आयात कर पन्नास टक्क्यांच्या पर्यंत पोहोच वाढला. भारतानं रशियाकडून तेल खरेदी सुरू ठेवल्यामुळे हे अतिरिक्त टेरिफ लादण्यात आलं. सत्तावीस ऑगस्ट पासून ते लागू होणार आहे. ट्रम्प यांनी भारताच्या रशियाकडून केल्या जाणाऱ्या तेल खरेदीवर टीका केली आहे. त्यांच्या मते भारताकडून जे तेल खरेदी होते त्यामुळं रशियाला युक्रेन विरुद्धच्या युद्धासाठी निधी मिळतो. ही टेरिफची भानगड अनेकांच्या लक्षात येत नाही. ही काहीतरी ट्रम्पची मोठ्या लोकांसाठीची भानगड आहे असं अनेकांना वाटतं. जसं हवामान बदल म्हणजे क्लायमेट चेंजचा आपला काय संबंध असं अनेकांना वाटत असतं, तसंच या टेरिफचं झालंय. पण याचे परिणाम अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत. भारतातील कोट्यवधी लोकांच्या रोजगारावर त्यामुळे कुऱ्हाड कोसळणार आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे अमेरिकेच्या पन्नास टक्के डबल टेरिफचा फटका फक्त व्यापारापुरता राहणार नाही, त्याचा परिणाम भारतातील कामगार, कारागीर, लहान उद्योग आणि सामान्य ग्राहकांच्यावरही होणार आहे. याचे दुष्परिणाम लक्षात घेऊन आता भारतानं काही पावलं उचलण्याची आवश्यकता आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. निर्यातीत विविधता आणावी लागेल, नवे व्यापार भागीदार शोधावे लागतील आणि देशांतर्गत बाजारावर अधिक लक्ष देणं गरजेचं आहे. नाहीतर जागतिक टेरिफच्या राजकारणाचा सर्वात मोठा फटका भारतीय जनतेला बसेल, सर्वाधिक तोटा भारतीय जनतेला सहन करावा लागेल.
आता आपण सोप्या भाषेत बघूया की कोणत्या क्षेत्रांना या टेरिफचा फटका बसेल आणि त्याचा रोजगार, किमती आणि दैनंदिन जीवनावर कसा परिणाम होईल. पहिलं क्षेत्र आहे ते वस्त्रोद्योग आणि रेडीमेड कपड्यांचं. अमेरिका हा भारताचा रेडीमेड कपड्यांचा सर्वात मोठा खरेदीदार आहे. भारतातून दरवर्षी सुमारे एक पॉईंट तीन लाख कोटी रुपयांचे कपडे निर्यात होतात. टेरिफमुळं हे कपडे पन्नास टक्के महाग होतील. त्यामुळं स्वाभाविकपणे खरेदीदार हे बांगलादेश, व्हिएतनाम, म्यानमार अशा स्वस्त बाजारांच्याकडे वळतील. भारतातल्या या क्षेत्रात लाखो कामगार काम करतात. आपल्याला माहित आहे की याच क्षेत्रात महिलांची संख्या मोठी आहे. निर्यात कमी झाली तर कारखान्यांमध्ये ऑर्डर कमी होतील, उत्पादन कमी होईल आणि त्यातून नोकऱ्या जाण्याचा धोका निर्माण होईल. या क्षेत्रात सुमारे साडेचार कोटी लोकांना थेट किंवा अप्रत्यक्षपणे रोजगार मिळतो. यावरून या क्षेत्रावर अवलंबून असलेला किती मोठा समाज आहे हे आपल्याला लक्षात येऊ शकतं. दुसरं जे क्षेत्र आहे ते हिरे आणि दागिन्यांच्या व्यवसायाचं. म्हणजे अमेरिका भारतातून सर्वाधिक पॉलिश्ड हिरे आणि दागिने विकत घेते. टेरिफ वाढल्यानं अमेरिकन ग्राहक महाग वस्तू घेणार नाहीत, त्यामुळे स्वाभाविकपणे ऑर्डर कमी होईल. म्हणजे जे कपड्यांच्या क्षेत्राचं तेच हिऱ्यांच्या दागिन्यांच्या क्षेत्राचं. सुरत, जयपूर, कोलकाता यासारख्या शहरातले हजारो कारागीर आणि लहान व्यापारी त्यावर अवलंबून आहेत. या क्षेत्रातली वार्षिक निर्यात सुमारे अडीच लाख कोटींची आहे. तिसरं जे क्षेत्र आहे ते चामड्याची उत्पादन आणि पादत्राणांचं. म्हणजे अमेरिकेत भारतातल्या चामड्याचे बूट, चप्पल, बॅग मोठ्या प्रमाणात विकत घेतले जातात. टेरिफ वाढल्यानं हे उत्पादन अमेरिकेत महाग होईल आणि त्याची विक्रीही कमी होईल. कानपूर, आग्रा, चेन्नई इथले हजारो कारखान्यावर त्याचे परिणाम होतील. दैनंदिन वेतनावर काम करणाऱ्या कामगारांचं उत्पन्न सुद्धा कमी होईल. चौथं जे क्षेत्र आहे औषध उद्योग, या क्षेत्राला तुर्तास टेरिफमधून सूट मिळाले, कारण अमेरिका भारतीय औषधावर सुद्धा बऱ्याच प्रमाणात अवलंबून आहे. दरवर्षी भारत अमेरिकेला सुमारे अडीच लाख कोटी रुपयांच्या औषधांची निर्यात करतो, पण भविष्यात संबंध आणखी बिघडल्यास या क्षेत्रावरही टेरिफ लागू होऊ शकतं हे लक्षात घ्यायला हवं. पाचवं जे क्षेत्र आहे मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक उत्पादनांचं, त्यांच्या बाबतीत ही बोलायचं तर ॲपल, सॅमसंग सारख्या ज्या कंपन्या भारतात उत्पादन करून अमेरिकेला पाठवतात, सध्या त्यांना टेरिफमधून सूट आहे, पण धोका कायम आहे. टेरिफ वाढल्यास गुंतवणूक यातली थांबू शकते हे लक्षात घ्यायला हवं. एकूण जर या सगळ्याचा परिणाम बघितला तर कपडे, दागिने, पादत्राणे आणि लघुउद्योग क्षेत्रातील कोट्यावधी नोकऱ्या धोक्यात येऊ शकतात. निर्यात कमी झाली तर कंपन्यांचं उत्पन्न घटेल, वेतन आणि बोनस कमी होऊ शकतात, तसेच नोकऱ्याही कमी होऊ शकतात. काही उत्पादनांच्या कच्च्या मालावर किंवा तंत्रज्ञानावर अमेरिका अवलंबून असल्यानं किमती वाढूही शकतात.
आधीच अडचणीत असलेले एम एस एम ई क्षेत्र आणखी दबावाखाली त्यामुळे येऊ शकतं. अशा परिस्थितीत भारतानं नवे बाजार शोधण्याचं गरज असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. ज्या उद्योगांना फटका बसेल त्यांच्यासाठी सबसिडी, कर सवलत आणि इन्सेंटिव्ह योजना देणे आवश्यक आहे. तसेच अमेरिकेसोबत राजनैतिक स्तरावर चर्चेतून तोडगा काढण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. निर्यातदारांना म्हणजे हे सगळं सुरू असताना निर्यातदारांना नव्या देशांच्या मध्ये पोहोचण्यासाठी सरकारी पातळीवर समन्वय निर्माण करण्याची आवश्यकता आहे. तर टेरिफची ही भानगड ट्रम्प मोदींच्या राजकारणापुरती मर्यादित नाही, तर त्याचा कोट्यावधी सर्वसामान्य भारतीयांच्यावर विपरीत परिणाम होणार आहे. म्हणजे पहिल्यांदा पंतप्रधान Narendra Modi यांनी जी एक ऐतिहासिक नोटबंदी जाहीर केली, त्या नोटबंदीचा इथल्या छोट्या उद्योगांना, छोट्या व्यवसायांना आणि कामगारांना मोठा फटका बसलेला होता. दुसरा फटका हा कोरोना काळात बसला आणि त्या पाठोपाठ हा ट्रम्पच्या टेरिफचा तिसरा फटका बसला आहे. बघूया केंद्र सरकार यातून कसा मार्ग काढतं ते. धन्यवाद.